नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News आवाज जनतेचा. आता बातमी आहे आनंदनगरी या कार्यक्रमाची. अहमदपूर शहरापासून अगदी काही अंतरावर असलेल्या सम्राट चंद्रगुप्त मोर्य इंटरनॅशनल स्कूल येथे फूड फेस्ट हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी P S I Smita Jadhav madam, P S I Devkatte sir व ॲडव्होकेट मानसी हाके मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्याबरोबरच पालकांनी व शिक्षकांनी चांगल्या प्रकारे आनंद घेतला. यावेळी आमचे प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला हे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. आपुलकीचे आदर्श आई सदैव तुझ्याकडे पाहतो, आपुलकीचे आदर्श आई म्हणून सदैव तुझ्याकडे पाहतो. काही नको देवा मला फक्त आयुष्य मागतो, काही नको देवा. त्यांनी आपले आसन ग्रहण करावे.
चंद्रगुप्त मोर्य इंटरनॅशनल स्कूलच्या फूड फेस्टिवलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
संचालक कुलदीप हाके सर यांना सुद्धा मी विनंती करते की त्यांनी आपले आपण पाठीमागे चेअर खाली आहे त्या ठिकाणी सावलीमध्ये बसू शकता. या ठिकाणी आज सम्राट चंद्रगुप्त मौर्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आनंद नगरी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. नुकतेच शाळेचे संचालक मॅडम यांच्या देखील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तर त्यांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी काही पालकांनी देखील हॉल येत आहे.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आत्ता आपण अहमदपूर शहराच्या अगदी जवळ ही सम्राट चंद्रगुप्त मोर्य इंटरनॅशनल स्कूल येथे आहोत आणि या ठिकाणी फूड फेस्ट हा कार्यक्रम अ, ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या वतीने मोठ्या संख्येने या ठिकाणी स्टॉल लावण्यात आहेत. आपल्या याच शाळेचे संस्थापक अ, हाके सर आपल्यासोबत आहेत. सर, याच कार्यक्रमाची काय संकल्पना आहे? एवढ्या मोठ्या उत्साहात आणि विद्यार्थ्यांनी मोठे स्टॉल लावलेले आहेत आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित, काय सांगाल नेमकं?
अ, ही संकल्पना मुळात अशी आहे की अ, एक आपण आनंदनगरी वगैरे म्हणतो जत्रेमध्ये, तिथे कसं एक स्टॉल लावले जातात आणि एक एक प्रकारची मेजवानी मिळते. तर ह्यामागचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना वस्तू आणि सेवा म्हणजे प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस जेव्हा आपण विकतो तेव्हा त्याचा मोबदला घ्यावा. मग ते विकताना काय काय मेहनत करावी लागते आणि त्यानुसार त्या मेहनतीचे मिळवलेले पैसे, ही जी आपली कमाई असते त्याचं महत्त्व कळावं आणि त्यांना लहानपणापासून बिझनेस सेन्स त्यांच्यामध्ये जागृत व्हावा या उद्देशाने आपण हे केलेलं आहे. माझी वस्तू किंवा माझी मी जी काही सेवा देतो आहे ते विकण्यासाठी मला काय काय धडपड करावी लागते आणि आयुष्यात पुढे जातानासुद्धा ह्या बऱ्याच गोष्टी मला कराव्या लागतील, त्यासाठी आपण हे स्टॉल्स विद्यार्थ्यांना हे केले. आता त्यांचं त्यांचं कौशल्य पणास लागेल ते आपापल्या वस्तू विकताना की दुसऱ्यापेक्षा माझं विकलं जावं जास्ती, किंबहुना माझं खूप लोकांनी खावं, याच्यामध्ये एक कॉम्पिटिशनसुद्धा, हेल्दी कॉम्पिटिशनसुद्धा जागृत होते आणि मग पुढे चालून विद्यार्थ्यांमध्ये ते सगळ्या गोष्टी आपोआप आत्मसात होऊन जातात.
म्हणजे एकंदरीत व्यवहाराचा नॉलेज विद्यार्थ्यांना यावा आणि एक अ, म्हणतो जे की मार्केट काय चालतं, अनेक स्कूलमध्ये बँकसुद्धा आहेत की तिथं म्हणजे चलन म्हणजे त्यांना व्यावहारिकदृष्ट्या नॉलेज येण्यासाठी हा कार्यक्रम राबवला जातो आहे.
हा यामागचा उद्देश. येस येस व्यवहार. येस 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 बिलकुल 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 अगदी.
शाळेचे प्रिन्सिपलसुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, या मागची संकल्पना काय आणि अगदी कमी वेळामध्ये हे स्कूल हे डेव्हलप होने के लिए आप बहुत मेहनत ले रहे, क्या बताएंगे आप?
Actually, uh, by organizing such things, we want the children to develop in a multi-dimensional way, not only studies, but uh, they have to inculcate other uh, qualities such as such, so that they can, once they are out of the school, they will be ready to face the outside world, the competitive world. That's the intention of our uh, organizing such things.
सोबत आपल्यास देखील आहे. मॅडम, या शाळेचं अगदी कमी वेळामध्ये डेव्हलपमेंटसाठी आपण खूप मेहनत देताय, वेळ देताय आणि ते अ, तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करताय, तर काय सांगाल त्याबद्दल?
अ, आमचा उद्देश असा होता की मुलांमध्ये ना नवीन नवीन कौशल्य निर्मिती करायची आणि आत्मविश्वास, म्हणजे मेन गोष्ट आहे की आत्मविश्वास आला की मुलं अ, स्वतः एक अ, आत्मविश्वासाने ते पुढचं काम करतात आणि त्यामध्ये सहभागी होतात. आता जसं आम्ही आनंदनगरी अ, आयोजित केली आहे, कुठले पण कार्यक्रम जे आयोजित करतो त्यांना आपली एक अ, कौशल्य दाखवण्याची एक संधी मिळते, त्यातून त्यांना शिकायची संधी मिळते, यामध्ये त्यांना आणि त्यातून त्यांना आनंदसुद्धा मिळतो आणि आनंद घेऊन जे काही त्यांना शिकता येईल त्याचा आमचा प्रयत्न असतो.
याच ठिकाणी या फी फूड फेस्टला, या आनंदनगरीला मोठ्या संख्येने पालकवर्ग, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे.
आज हा मी चिगळे राधाकृष्ण आज अ, चंद्रगुप्त Maurya C B S E international स्कूलमध्ये आलेलो आहोत. तरी आज अ, इथल्या शिक्षकांनी आणि आपल्या संस्थाचालकांनी एक आनंद नगरी म्हणून स्टॉल लावलेले आहेत. म्हणजे थोडक्यात खरी कमाई या अहमदपूर नगरीच्या साईडला जे वृद्धा तिथे चंद्रगुप्त मौर्य आहे, तिथं आनंद नगरी हा स्टॉल लावलेला आहे आणि हा आनंद पाहून आम्हाला सुद्धा खूप खूप आनंद झालेला आहे. तरी असंच त्याने भरभराटी भरभराट तिचा विकास करत राहो आणि विद्यार्थ्यांना असंच पुढं नेत राहो.
विद्यार्थ्याच्या आनंदातच पालकांचा देखील आनंद आहे.
हा हां विद्यार्थ्याच्या आनंदातच हा पालकाचा आनंद आहे आणि मी सुद्धा हा आनंद बघून गदगदून गेलो आहे.
साठी आहे. भविष्यामध्ये व्यवसायासाठी जाणीवपूर्वक बुद्धी येते लोकांना.
आणि शाळेकडून बी प्रोत्साहन मिळाल्यामुळे अभिमान.
म्हणजे व्यवहारामध्ये, म्हणजे आतापर्यंत शाळेमध्ये स- अभ्यास शिकवला, पण ते जे व्यवहार व्यावहारिक नॉलेज मिळण्यासाठी आपला कार्यक्रम.
हं. आता व्यवसाय शाळेचा बी स्वाभिमान आहे ना याच्यामध्ये.
हो ना.
हम्म.
आणि लेकरांचा
आणि भविष्यामध्ये लेकराला वाटचाल मिळते व्यवसायासाठी.
म्हणजे त्यांच्या उत्साहासोबत पालकांचा उत्साह आहे, त्याच्याबरोबर त्यांना व्यवसायाचे सुद्धा धडे मिळत आहेत.
मिळते. Okay sir.
विद्यार्थ्यांनी स्टॉल ठेवलाय, चांगल्या प्रकारे विक्री करतायत, त्यांनी आस्वाद घेत आहेत, पण त्यांच्या विद्यार्थ्यांचा आनंद असा आपला होता. तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
विद्यार्थ्यांनी असं काहीतरी म जसं जगामध्ये जगतात तसं त्यांना लहानपणापासून शिकवण्यामध्ये त्यांना भावना निर्माण होते. एक शाळा एक प्रयत्न करते आणि मुलांना पण सर्व काही गोष्टी समजतात की कोणती गोष्ट कितीला भेटते किंवा पैसे कसे कमवावे लागतात. हे एक त्यांना त्यांच्या जीवनामध्ये एक चांगला एक क्षण आहे की आज त्यांना चांगला दिवस, की त्यांना प्रत्येक गोष्टीचा पैशाचा फरक आणि प्रत्येक गोष्टीचा सगळ्या काही गोष्टी त्यांना समजून जातील.
ताई, या ठिकाणी विद्यार्थी आहेत, ते खरेदी करतायत सगळे पालकवर्ग. विद्यार्थ्याचा आनंद हा आपलाच नाही. तुम्हाला काय वाटतं, हे माहोल बघून काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान.
इथं सर्वच महिला देखील आहेत. सर, या ठिकाणी सर्व पालकवर्ग देखील या सर इथं विद्यार्थ्यांनी स्टॉल लावलेत, एकदम चांगला त्यांना आनंद होतोय, त्यांचा आनंद हा द्विगुणित आहे. ह्याच म्हणजे या कार्यक्रमाचं काय उद्देश असेल, त्यांना काय फायदा होईल, काय वाटतं मग?
नाही, मुलांना आनंदनगरी म्हणजे मुलांना आपण जे म, भविष्यामध्ये शक्ष शिक्षण शिकून एखाद्या व्यवसाय उभा करण्याकरता मुलांना त्याच्यातल्या एखाद्या व्यवसायाला लागणारा खर्च आणि त्याची त्याच्यातून मिळणारं उत्पन्न ह्याच्यातला तफावत मुलांना लक्षात यावी म्हणून शाळेनं हा उपक्रम ठेवलेला आहे. खरंच कौतुकास्पद आहे मुलांचा. आम्ही ब बऱ्याच ठिकाणी स्टॉल बघितले मी आता, की मुलांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खूप चांगल्या पद्धतीने एखाद्या व्यापार एखाद्या ब- मोठ्या मार्केटमध्ये गेल्यासारखं आणि मुलांना ह्याच्यातून मनोरंजन पण मुलांचं होत आहे.
अगदी बरोबर, एखादी मोठ्या यात्रेत गेल्याप्रमाणे या ठिकाणी माहोल झालेला आहे. या सम्राट चंद्रगुप्त मोर्य इंटरनॅशनलच्या या ग्राउंडवरती हा आनंदनगरी फूड फेस्ट मेळा ठ- भरलेला असून विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असून या फूड फेस्टचा चांगल्या प्रकारे आनंद घेत आहेत.
ह्याच्यामध्ये जर गेलं तर तुम्हाला भेटणार
वीस रुपये, वीस रुपये जरास का वीस रुपये.
तू आता ह्याच्यात इथून सोडलास कोणता वरी त्या वाटेत गेला की का नाही तुला डबल पैसे, डबल पैसे, तुला डबल
डबल पैसे. हा, टाक तू.
मध्ये जायच ना मामा.
हा, तू टाक फक्त. पाचशे दहा देतो मी.
पाचशे दहा देतो मी देतो. हा, नाही
पाच गेले, हा? पाच गेले ते.
या ठिकाणी हा श्रवण कवडे म्हणून विद्यार्थी आहे. श्रवण, तू कोणता फूड लावला होता, कशाचा स्टॉल लावला होता? फ्रूट स्टॉल लावला.
ॲपल गवा.
किती झाले पैसे? एवढे झाले? मोजले का पैसे किती झाले?
किती झाले? मोजलेस ना तू, सांग ना.
नऊशे वीस.
अरे बापरे, सगळ्यात म्हणजे या विद्यार्थ्याची नऊशे वीस रुपयाची खरी कमाई झालेली आहे आणि यातून अ, स- आता विद्यार्थ्याची मागणी आहे, पण या ठिकाणी फ्रूटसुद्धा अवेलेबल नाहीत. म्हणजे ही खरी विद्यार्थ्याची कमाई आणि येथूनच त्यांना विद्यार्थ्यांना खरं नॉलेज अवगत होत आहे. ठेवलं होतं भेळ आणि पाणी बॉटल. किती किती विकले? सगळे विकले? किती पैसे झाले?
काय क्लास तुम्ही आज? पाणी.
सांग काय काय विकलं? हा, सांग तू आधी. आणि विम्याचे फुलं.
सगळं विकलं? सगळ्यांना आवडलं. किती कमावले?
नऊशे वीस.
सर्व स्टॉलच्या विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचंय. आपल्या स्टॉल समोर कचरा होता कामा नये. कचरा जर झाल्यास स्टॉल बंद करण्यात लक्ष द्यायचंय. ग्रुप मधल्या एका विद्यार्थ्यांनी कचरा स्टॉलासमोर कचरा होता कामा
विद्यार्थ्यांबरोबरच पालकवर्गाने मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या आनंदनगरीचा आनंद घेतला. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा.